ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळगडावर नगरपरिषदच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत जनजागृती, मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, कर्मचारी वर्गाने घेतले परिश्रम. पर्यावरणाच्या आणि हवामान बदलाच्या संकटाचा सामना करण्यासाठी लोकसहभाग अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक जीवनशैली ही लोकचळवळ व्हावी म्हणून माझी वसुंधरा अभियान राबवले जाते. याकरिता केंद्रीय निवडणूक आयोग व राज्य निवडणूक विभागाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता आदर्श मतदान केंद्र या संकल्पनेनुसार थीम बेस मतदान केंद्र उभारण्याच्या सूचना नगर परिषदला केल्या होत्या. या संकल्पनेची अंमलबजावणी मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, पन्हाळा गिरीस्थान नगर परिषद आपल्या नगर परिषद हद्दीमध्ये असलेल्या मतदान केंद्रावर केलेली आहे.
माझी वसुंधरा अभियान 4 अंतर्गत माझी वसुंधरा मतदान केंद्र कुमार विद्या मंदिर पन्हाळा येथे उभारण्यात आलं आहे. या उपक्रमातून वातावरणीय बदल आणि पर्यावरणाच्या समस्यांबद्दल नागरिकांना जागृत करून पर्यावरणाच्या सुधारणेसाठी प्रयत्न केले जातात. वस्तुतः पर्यावरणाच्या आणि हवामान बदलाच्या संकटाचा सामना करण्यासाठी लोकसहभाग अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक जीवनशैली ही लोकचळवळ व्हावी हा या सर्व अभियानाचा पाया आहे. यामध्ये कार्बन सिक्वेस्ट्रेशन, हरितगृह वायूचे उत्सर्जन कमी होणं आणि शाश्वत निसर्गपूरक जीवनशैलीचा अंगीकार लोकांकडून व्हावा या अभियानातून अपेक्षित आहे. तसेच मतदान जनजागृतीचे बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. तसेच उष्माघात पाहता मतदान केंद्रासमोर मंडप घालण्यात आलेला आहे व थंड पिण्याचं पाणी सोय देखील केंद्रावर करण्यात आली आहे. माझी वसुंधरा मतदान केंद्र स्थापित करण्याकरिता मुख्य अधिकारी चेतनकुमार माळी यांच्या मार्गदर्शनाखाली नगर अभियंता जयश्री देवकुळे, विभाग प्रमुख मुकुल चव्हाण, वरिष्ठ लिपिक विश्वास रामाने, मुकादम जयवंत कांबळे यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी झाकीर मुजावर, पन्हाळा.